बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळं गाव, वेगळी विधानसभा मतदारसंघ. मी आता भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघात आहे. परांडा तालुक्यातलं हे इकडं सरणवाडी गाव आहे, इकडं बरणवाडी गाव आहे, पाटी आहे. इथं हे लोक आहेत बसलेले, हे या परिसरातले लोक आहेत. परांडा विधानसभा मतदारसंघात नेमकं काय लोकांच्या मनात काय येणार आहे? 20 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा आहे. मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून फक्त हा आम्ही विषय दाखवतोय. आम्ही कुठला व्हिडिओ काटछाट करणार नाहीत, आहे तसा अनकट व्हिडिओ दाखवणार आहे आम्ही. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, कोणा उमेदवाराचा एक्झिट पोल काढत नाहीत. मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी आता परांडा तालुक्यातल्या सरणवाडी पाटीवर आहे. काय मामा, काय चाललंय, कसं काय?
हा, राम राम.
राम राम. काय म्हणता, ओके आहे का?
हा, काय बरं आहे? हो, चांगले राव.
कसं आहे वातावरण?
वातावरण जरा मला घड्याळाचं जड दिसतंय बघा, पण बाण मात्र खराब आहे.
बर
सरकार चांगलं आहे बरं का भाजपचं, पण आपल्याला तर मनाने तीच बरं आहे बघा.
बर, कसं काय?
हा, ते किती सोय उपलब्ध केले राव त्यांनी, चांगल्या सोया केल्या ते आहे, पगारी देतोय, शेतकऱ्याला अनुदान देतोय, पुन्हा काय पेन्शन देतोय, काय कमी देतोय, गॅस आहे इथं, काय कमी आहे शेतकऱ्याला, रेशन फुकट आहे 5 वर्ष झालं.
हो, इकडे या, या इकडं.
हा, आणि काय समाजाला नाव ठेवायचं?
होय मामा,
हा
एकदम रास्त बोलले.
काय बोलले?
हा,
100% इथलं मतदान तुम्हाला सांगतो, कमीत कमी 70% तानाजी सावंत सरला मतदान झालंच पाहिजे आणि होणारच.
का बरं?
का तर त्यांनी ज्या सवलती दिलेल्या आहेत,
राहुल भाई मोठे बी कामं केलीत की इकडे धरण आणले तर, पाणी आणले, रस्ते आणले तर.
नाही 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 नाही, ह्यांच्या कार्याची आणि ह्यांची जनतेला गोरगरिबाला सांभाळले ही बरोबरी अद्याप गेलेल्या सरकारच्या कुणाच्याच अंगी नाही.
राहुल भाईच्या काळामध्ये धरण बांधले, त्याच्यामुळे पाणीदार झाले, पाणीदार आमदार म्हणून त्यांना ओळखतात की लोक.
5-5 वर्ष रस्त्यावर आलं नाही तर राव, काय बघायला नाही, काय आलं नाही, कशाचं कशाचं काय खरंय.
पाणीदार
गोरगरिबाची कामं बी केली नाही ती,
पाणी आणलं म्हणजे मंजूर
काय म्हणलं
गोरगरिबाची कामं सुद्धा केलेली नाही ती मोठ्या साहेबांनी.
कुणी? कसं काय?
नाही नाही काय नाही काय नाही काय
कशाचं काय केलंच नाही. बघा, माझ्या बापापासून घरकुल नाही, लोकांना 4-4 घरकुल दिले तिथे आणि पत्र्याचं शेड आहे.
काय म्हणून?
प्रश्न कसा आहे,
तुमचाच आमदार आहे ना, पालकमंत्री
हा बोला,
कशाचा आमचा नाही आमदार,
तुमचाच आहे की.
हा बोला बोला.
हा, पालकमंत्री तुमचाच आहे की. ते चालू आमदार सत्तेचा असेल का घरकुल घेतलं नाही तुम्ही?
आमचा नाही आमचा मोठे आमदार आमचा नाही.
हा, आणि तो आता पालकमंत्री तुमचा, आमदार तुमचा आहे, तुम्ही त्याचं गुणगान गाता, बरोबर आहे का?
बरं
मग का घेतलं नाही तुम्ही घरकुल?
होईल की मग, होईल की, होईल.
का व्हायचं? गेला ना 5 वर्ष निघून.
अहो, आता होईल, आमचा विश्वास आहे,
हा, रस्ता केला येते का? वाट जाय येते का? मुरुम टाकले तर टू व्हीलर जाता येईना गेली.
विश्वास आहे आम्हाला की येईल बरं का, आम्हाला येणार. हा,
ऐका ऐका, जसा आहे तसाच व्हिडिओ दाखवणार आहे मी, काटछाट करणार नाही.
हा, टू व्हीलर जाता येईना गेले, नुसत्या रस्त्याच्या कडेला तोपला मुरुम टाकली का?
बरं ऐका, भांडण नाही, तत्वाचं
हा, हे
भांडण नाही,
भांडण नाही
तत्व म्हणजे हे काय देत ना तत्व आहे.
मुलाखत आहे.
आता सांगा, बरं सांगा,
हा
आपल्याला तर ही बरं वाटतंय बघा.
आता थांबा, आता निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान आहे, मतदान कोणालाही करायचं, पण लोकशाहीचा हा उत्सव आहे.
हा हा, आज आषाढी एकादशी 100% तुतारी बसणार.
आता मग वातावरण काय नेमकं?
कसं आहे पत्रकार साहेब, प्रश्न
बरं काय कारण आहे? काय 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 कारण आहे मतदान?
हा, काय कारण नाही. हा महाविकास महायुतीला लोक कंटाळले ती, शेतकऱ्याला हमी भाव नाही.
बसा बसा बसा. बरं,
हा,
होय मामा, काय म्हणाले ते? हमी भाव नाही म्हणले शेतकऱ्याला.
आम्ही शेतकरी नाही आणि शेतकऱ्यापेक्षा मजुरांची संख्या जास्त आहे. मजुराला कोरोनापासून मोफत धान्य आहे. मजुराला श्रावण बाळाच्या 1,500-1,500 पगारी आहेत. त्यांच्या बायकाला लाडक्या बहिणीच्या 1,500-1,500 रुपये पगारी आहेत.
हा.
शेतकऱ्याला पगारी आहेत.
या.
शिवाय त्या महत्वाच्या सणाला 100 रुपयात 4-4 वस्तू किट म्हणून वाटतात. हे काय उपकार कमी आहेत का जनतेवर?
आम्ही ओमराजा जिकडं म्हणेल तिकडं मतदान करणार आहे बाबा. आम्ही जो उद्धव बाळासाहेब ठाकरेची माणसं आहे.
बर. होय मामा, आता कुण्या गावचे आहेत तुम्ही?
इथलं
बर, कसं आहे वातावरण आता?
हे सावंत साहेबाचं वातावरण चालू आहे.
बर, काय कारण आहे?
गरिबाला सांभाळतात.
हा.
हा.
होय होय मामा, कुठले इथं?
पूजेला या सरणवाडी.
बर, कसं आहे वातावरण आता?
चांगलं आहे.
कुणाला?
हा, सावंत साहेबाला.
कसं काय?
मग काय तर.
होय, काय केलं सावंत साहेब?
रोड केलं.
मग मोठ्या साहेबांनी धरणं ती बांधलेतच की ह्याच्या आधी, का त्यांनी बी कामं करतातच की का का नाही? बरं. होय, कसं आहे वातावरण?
बरं.
बरं आहे. कोणाचं?
काय काय बायाचं सांग का?
कोणत्या भैयाचं?
राहुल भाई.
बरं, काय कारण आहे सांगा आता ते हे म्हणजे नेमकं काय राहुल भाईंनी त्यांच्या काळामध्ये काय काम केले?
काय ते सांगू शकत नाही, पण फक्त एवढं आहे म्हणणं, एवढं आहे मत.
होय, कसं आहे वातावरण?
दोन्ही बी सारखे बघा.
वारपट्टे.
हा, कोण कोणाला कचा नाही, दोन्ही बी तराट पार्ट्यात.
हा.
हा, कोण येईन ती सांगता येत नाही.
होय. होय, काय?
काय नाही.
काहीच नाही.
बरोबर आहे.
बरोबर नाही.
काय बरोबर?
बरोबर आहे, दुईतनं कोणचं येईन सांगता येत नाही, टक्कर लागली निबार.
निबार टक्कर लागली.
हा.
होय,
हा, जोरात जोरात टक्कर.
कसं आहे वातावरण इकडं?
वातावरण चांगलं आहे.
कुणाला?
समजायला दोघाला.
दोघांना चांगलं आहे का? हो, आता इथं निवडणूक लागलेली आहे, विधानसभेची निवडणूक आहे, येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे.
कोणाला चांगलं आहे?
राहुल मोटे.
बरं. काय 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 सांगाल, काय वाटतंय कसं?
ह्या 5 वर्षात आमदार साहेब एकदा फिर केले नाहीत. काय केलंय काय? एक बिल्डिंग सुद्धा उभा केली नाही तालुक्यात. तालुक्यात काहीच काम केलं नाही. नुसता मुरुम टाकणं काय त्याचं काम आहे का? तो मंत्री, कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्याचा, मुरुम टाका त्याचं काम आहे का? महत्वाचं कारण मुरुम टाका त्याचं काम आहे का? ही प्रश्नाचं उत्तर द्यायचं. त्याचं काम कुठलं? एक बिल्डिंग सुद्धा उभा केली नाही किंवा एक काय बांधलं नाही, काहीच केलं नाही त्यांनी.
होय, काय म्हणाले ते?
आणि हॅलो, आणि कुणाला निधी दिलाय? सगळी पुढारी लोक ताजी केली. निधी फक्त कुणा 500 कोटी 400 कुठं आलाय? गावात एक काम नाही.
होय, काय म्हणाले ते?
काहीच नाही. चाल पावसाळ्यात गुडघे इतकं पाहिजेच होतं, तरी आता आम्हाला रोड झाला तर ते खराब वाटतोय. लोलर मागं लावायचा ना त्यानं, नुसता मुरुम टाकून दिलाय कुणाच्या निधीवर.
बर बर.
आणि आम्हाला आता ओमराजे आणि राहुल भैया मोठे, रणजित पाटील एक नंबर.
बघा, जसा आहे जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे मी. काय म्हणला मामा, बोला तुमचं तुमचं बोला.
म्हातारीकडे म्हातारीकडे ती बोलते म्हातारी.
हा, काय बोलणार राजे?
काय बोलायचं?
या की.
कोण बघत आहे ती? आपल्याला कोण सांभाळतंय?
कोण सांभाळते सांगा की.
हा, आम्हाला होय सावून पैसा पाणी देणं, साड्या सारं दुनियेत वाटलं की कितकाला पैसे दिले तर.
कोण सांभाळते? काय सांभाळते?
हा, लाडक्या बहिणीवाला किती बी लुटायला लागलाय की. हा, मग एवढं साल त्याला मतदान द्यायचं, पुन्हा मरल्या वर्षी तुम्हाला 5 वर्षांनी.
बर, होय, थांबा, या की, थांबा, जाऊ नका.
हा
तुम्ही एक मामा, तुम्ही बी.
हा, ते तेवढं तिची येत आहे तेवढं लाडक्या बहिणीवाला त्यांनी केलंय ना.
अहो तुम्ही या की इकडं. अहो तुम्ही इकडे या हो. अहो तुम्ही या हो इकडं. थांबा, मी जातो इकडे आता. काय
ती काय बोलते बिचारी, तिचंच खरं आहे.
काय खरं आहे?
सावंत साहेबाचं काय बी देतोय बिचारा ती गोर गरीबाला काय देत नाही ती.
काय खरं आहे? हा, काय काय म्हणले मंडळी, बोला. सरणवाडी परिसरातले लोक काय म्हणतात? होय मामा, कसं आहे वातावरण? होय, वातावरण कसं आहे इकडं?
बोला, हे चालले साहेब दुसरे
बोला बोला, काय म्हणता, कसं कसं आहे वातावरण?
रामकृष्ण हरी. काय नाही, एकच तुतारी वाजणार.
बर, काय कारण आहे? काय कारण आहे?
कारण काय म्हणजे आम्ही शरद पवारकडे बघून मतदान करतो.
बर,
पहिल्यापर्यंत उपकार आहे आमच्याकडं.
होय, कुठले इथं?
म्हसवड.
बर, मग सोडून आला होय.
हा, तुतारी.
बर, कसं आहे वातावरण? बर, बघा, बोला की मामा, काय म्हणता? बघा, सरणवाडी पाटीवर लोक काय म्हणाले. मी तुम्हाला या परांडा विधानसभा मतदारसंघातलं हे गाव आहे, या गावात लोक काय म्हणतात बोलता का? पुन्हा म्हणू नका बोललं नाही पत्रकार म्हणून. होय, कुणाला बोलायचं का अजून? बोलायला हवा. होय,
तुतारी येणार.
बर, होय, काय
दोघं बी सारखेच आहे.
दोघं सारखेच आहेत का?
दोन्ही सारखे.
पानाची करंडी घेऊन चाललो तुम्ही, बोलत ना कोणाला. होय, कसं कसं आहे वातावरण?
दोन्ही सारखी टक्कर आहे बघा.
दोन्ही सारखेच टक्कर आहे. होय,
काय
टक्कर आहे म्हणाले ती कोणाची?
अहो टक्कर पण समाजा पुढं कोणाचा इलाज आहे का मला सांगायचं?
कसं कसं आहे वातावरण?
आता हे काय वातावरण माझे कसं आता आता कोणी काय करील, कोणाचं काय डावपेच आहे हे काय आपल्याला कळतंय का मला सांगायचं? आपण आहे सर्वसाधारण माणूस, आपल्याला काय त्याचं म्हणजे काय ते आला हे आला ते गेला, आली किती गेली किती येणार किती, आता आपण माणूस जन्मालेलो माणूस आपण मरणारच आहे. तसं इलेक्शनला उभा राहिल्यावरती माणूस एक कोणीतरी दोघांपैकी पैलवान कुस्ती निवडून येणारच आहे.
मग काय होईल मग आता?
आता तुमच्या मनाने तुम्हाला एवढी माहिती आहे तेवढं आम्हाला माहिती नाही, पण एक सर्वसाधारण सांगतो, जनता जिकडे कौल देईल ती माणूस निवडून येणारच आहे.
शेवट त्याने असाच काढला पण सांगितलं नाही ना. होय, कसं आहे वातावरण?
वातावरण शिवसेनेला एक नंबर आहे ना.
बरं बरं,
हा, धनुष्यबाणाला, कारण काम चांगलं आहे.
दवाखाना आलेला आहे बरं का. बऱ्याच पैशा
इकडे इकडे मागे इकडे.
ज्या ज्या काय म्हणजे सुविधा नाही त्या सोलापूरला हे बार्शीला त्या सुविधा इथं परांड्याला येणार आलेल्या आहे. बांधकाम चालू आहे दवाखान्याचं, रोडची कामं चालू आहेत, पाण्याचा प्रश्न मिटवला, अजून काय पाहिजे त्याच्यापेक्षा?
होय होय मामा,
आणि पहिल्यापासून ही परांडा तालुका जी आहे ती शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही जी काय ही होता <clears throat> तात्यासाहेब हे आमदार, त्या आमदारांनीच पहिलं ह्यांना मदत केलेली आहे सावंत साहेबाला आणि त्यांनीच निवडून आणलेलं आहे.
इकडे एक मामा इकडे आपण चालू आहे, shooting चालू आहे.
आणि आता पण त्यांच्या मागे त्यांनीच निवडून येणार आहे 100%.
बघा
जिथं तिथं जाईल तिथं काम,
तुम्ही हळूहळू बोलायला, कंटिन्यू बोला की तुम्ही आता हळू बोलायला लागला, मला सर्कल इकडे बोलायला लागला.
जिथं तिथं आता कसलं कंपनी ना ना हळू कशामुळे ना ना जिथं जिथं जाईल तिथं काम भरपूर असल्यामुळं काम त्यांचं एक नंबरच आहे ना, शिवसेनेचं काम आहे.
बोला बर
आणि ही जी लोणी सर्कल आहे, लोणी सर्कल आहे, ती लोणी सर्कल म्हणजे 100% शिवसेनेचा सर्कल आहे.
काय बर होय, कसं आहे हो वातावरण? तुम्ही बोलले, तुम्ही सांगा कसं काय.
का आता आम्ही काय बोलावं
होय मामा,
तानाजी सावंत जिंदाबाद.
कसं काय,
हा, त्याने विकास केला ना.
काय केलंय?
काय
अजून चांगलं चालतंय.
सांग काय विकास पहिल्यापासून,
सावंत साहेब सारखा माणूस नाही.
बर होय,
विकास सांग का पहिल्यापासून.
थोडं सांगा की कशाला एवढं सांगा.
आमचा गेट केलं उभा होता का उसाचा, त्याने मिटवून टाकलाय तानाजी सावंतानं.
कुणी? होय काय
ठीक आहे, ते म्हणतात ते खरं आहे म्हणतात ते.
काय काय
गेट केन मोडून टाकला.
अहो तुम्ही एक डोक्यात सांगतो साहेब, ही 25-25 वर्षाचा आमदार आहेत, ह्यांना जिमनी आहे त्या, ह्यांना 5-5 लाख मंजूर होत्यात. ह्या का साहेबीन जळली, ऊस जळला, ही खात्यात आम्ही काय मार मागे, आम्हाला हीच बरं आहे सावंत.
होय होय, बोलता का?
हा.
कसं कसं आहे वातावरण? पुन्हा म्हणताल आमच्याकडे आलं नाही कॅमेरा. बोला. हा बोला, काय म्हणले?
मुलाखत घ्या आधी.
काय झालं बोला की. हा बोला, घेतली की त्यांची?
ह्यांची मुलाखत घ्या हो. कुठे घेतली होय?
हा बोला,
काय राहिलं का अध्याय अजून?
झालंय.
बोला की काय बोलायची.
42 अध्यायाचा एक ग्रंथ असतोय. हे ग्रंथाचं कसं एक ज्ञान असतंय, अभ्यास कसं असतंय याचाही कोणी तर तुम्हाला मगा सांगितलंय तर लय तुम्ही मिठी दिली माझ्या मागं तर राहुल भाई नक्की 100% आल्याशिवाय राहणार नाही.
बर बर
ह्या माणसाची घ्या मुलाखत.
ओके, आणि कुणाची घ्यायची? हा बोला, कसं कसं वातावरण?
काय राहुल भैया साहेब येणार. गेट करून ठेवलं ह्या माणसाला मग 3 वर्ष ऊस कुठल्या कारखाना जातोय हे राख तुम्ही.
तुम्ही सांगा की काय आता मला सोडायला आलो तुम्ही, तुम्ही बोला ना.
3 वर्ष झाले ह्या माणसाला ऊस मी मानगंजाला पाठवतोय.
हा, 170 जागा शरद पवार, उद्धव ठाकरे काँग्रेसच्या नेतृत्वाखाली येणार.
अजून काय सांगता? झालं का?
हा, राहुल बाया फिक्स चौकार
हो साहेब, ह्या माणसाला ऊस.
तुम्ही असं कसं काय म्हणलं मला?
मारणार.
बोला.
शाश्वत युगात काहीच नाही हो. बोलता पहिला इथली जनता पडली पडली. लाडकी बहीण, लाडकी बहीण साहेब.
अहो एकच शब्द किती वेळेस बोलता, डबल बोला.
अहो लाडकी बहीण या मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांनी व देवेंद्र फडणवीस चालू केली.
आता नीट आहे का?
थांबा थांबा, चालू केली.
आता नीट आहे का?
लाडक्या बहिणीनं काय केलं? तेलाचा डबा मागवला.
सोयाबीनचा भाव उतरवला, परत हा कापसाचा भाव उतरला. ज्याप्रमाणे 2019ला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, त्यावेळी देवेंद्र फडणवीस काय म्हणले होते? आम्ही सत्ता स्थापन केल्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसल्यावर मी शेतकऱ्याला हमी भाव देईल. कुठे गेला देवेंद्र फडणवीसचा हा शब्द? आज मराठा राजकीय आरक्षण आहे, मराठा आरक्षणावर भाजपची भूमिका काहीच नाही.
झालं का?
हा? मराठा आरक्षण देतो म्हणले कुठल्याच प्रस्ताव नाही. महाराष्ट्रात शरद पवाराची तुतारी एक नंबर वाजणार म्हणले की वाजणार. पवार साहेबाच्या नेतृत्वात महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाचा दावेदार सध्या पवार साहेबच ठरवतील. संपलं.
द्या माहिती त्यांच्याकडे.
हा बोला बा,
काय बोलू आता?
बोला.
त्यांचं समाधान होऊ द्या.
असू द्या, सगळ्याचं समाधान करणे ही एक ईश्वर सेवा आहे.
होय.
भगवंताच्या कृपेनं ज्याचा एक कसं पुण्य आहे तो माणसापाशी काय नसतंय. जागतिक आपल्या कामावर, व्यवहारावर, ज्ञानावर जे माणूस आपला एवढं आपण जन्मोत्सव आहे पण मरणार असतो, ते बाकी आयुष्य सोडून द्यायचं.
बघा, सरणवाडी गावात नेमकं लोकांचं काय मत आहे, लोकांचं कसं असतं, लोक कसे बोलतात, कसे पलटी मारतात, मी सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. आम्ही कोण्या पक्षाचा प्रचार प्रसार करत नाहीत, जे आहे तेच दाखवणार आहे. फक्त याच्यामध्ये आरेतुरे केलेली भाषा आणि एकेरी वापरलेले शब्द आम्ही काटछाट करणार आहेत, बाकीचं सगळं ठेवणार आहेत. अनकट ग्राउंडचा रिपोर्ट परंडा तालुक्यातल्या सरणवाडी पाटीवर नेमकं लोक काय म्हणाले मी तुम्हाला दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हेच चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी आहेत. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा आहे. मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, सरणवाडी, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.